गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत परत एकदा काशंटन पार्कमध्ये आणि येथे होणार आहे आज गणेश विसर्जन. तर गणेश विसर्जनाचा हा सोहळा पार पडण्यासाठी, हा सोहळा पाहण्यासाठी आज आपण परत एकदा काशंटन पार्कमध्ये आलेलो आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आजचा हा भोजन प्रसाद आहे आणि तो आता आपण घेणार आहोत आणि आपण पुढे एक्सप्लोर करणार आहोत. पुढच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत आजच्या गणेशोत्सवाच्या, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजच्या भोजन प्रसादामध्ये डाळ, खिचडी, हे कॉलीफ्लॉवर मिक्स पोटॅटोज भाजी, एव्हरीथिंग is nice, छान आहे प्रसाद. तर आता आपण हा घेऊया आणि नंतर बोलूया. म्हणजे ही रांग आहे भोजन प्रसाद घेण्यासाठी आणि मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर सुद्धा दाखवते. हे पहा मंडळी, आजूबाजूचा परिसर कसा माणसांनी फुलून गेलेला आहे. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी अशा प्रकारे भाविक आज येथे काशलटन पार्कमध्ये जमलेले आहेत. हे पहा. हे पहा, अशा प्रकारे जिथे जागा मिळेल तिथे भोजन प्रसादाचा लाभ घेताना तुम्हाला भाविक दिसत आहेत. हे पहा मंडळी, अशा प्रकारे सुद्धा बसलेले तुम्हाला दिसतील. हे पहा, खूप सारी लाईन सुद्धा लागलेली आहे. लोक बसेल मिळेल त्या ठिकाणी आज भोजन प्रसादाचा लाभ घेताना तुम्हाला दिसत आहे. हे सगळे लोक जमलेले आहेत आज आपल्या लाडके बाप्पाला निरोप देण्यासाठी. पार्क खूप मोठा आहे आणि छान आजचा दिवसही छान आहे. अशा प्रकारे भाविक प्रसादाचा लाभ घेताना तुम्हाला दिसत आहेत.
आणि थोड्याच वेळाने आपण गणपती बाप्पाला निरोप देणार आहोत. थोड्याच वेळाने विसर्जनाच्या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होणार आहे, पण तत्पूर्वी तुम्ही हे पाहत आहात भाविकांची अशा प्रकारे गर्दी जमलेली आहे. आणि हा देखावा तुम्ही पाहत आहात लंडन येथील काशंटन पार्क येथून. तर पार्कची एक बाजू आपण पाहिलेली आहे, तर दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवते. हे पहा, असं गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहेत. हे पहा, माणसांनी हे पार्क कसं फुलून गेलेलं आहे पहा. तर ह्या बाजूला दिवसभर कालपासून जे इथं सेवा देत आहेत ते व्हॉलेंटियर्स आहेत पहा. दमून थकून आज आता हे भोजन करताना दिसत आणि त्यांच्यासाठी ही वेगळी लाईन आहे, वेगळा जेवण हे म्हणजे सर्व केले जात आहे. आणि भाविकांची लाईन त्या साईडला आहे, जसं मी दाखवलं त्याप्रमाणे तुम्हाला. वारा आहे पण पाऊस नाही आज. जमिनीची बाजू ही आहे. आणि हे पहा, इथे जेवण सर्व केलं जात आहे.
चलो.
अशा प्रकारे जेवण सर्व केलं जात आहे. हे पहा, तर अशा प्रकारे इथे जेवण भाविकांच्यासाठी सर्व केले जात आहे. हे पहा, हे असे ताटं जी आहेत खराब झालेली, यूज केलेली, त्याचं हे असं अशा प्रकारे कलेक्शन केले जात आहे. यूज केलेली ताटं ही अशी अशा प्रकारे छानपैकी नियोजन आहे. पाण्याचं नियोजन इथं केलेलं आहे छानपैकी. खूप सारी धांदल गडबड दिसतेय आपल्याला. परदेशामध्ये सुद्धा आपण आपले संस्कृती जपत आपण हा जो आपला गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव आपण जो सेलिब्रेट करते आहे, त्याचा खूप आपल्याला आनंद होतोय, अभिमान वाटतोय. हे पहा, ही लाईन आहे भोजन प्रसादाची. मी जिथे आपले बाप्पा बसलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे मेन पंडाल, जिथे काल बाप्पांचं आगमन झालं. आणि ही जी लाईन आहे ही दर्शनाची लाईन आहे. हे पहा, ही दर्शनाची लाईन आहे. हे पहा, तर आपण या लाईन मध्ये आपण जॉईन होऊया, कारण आपल्यालाही दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. Thank you, welcome. तर अशा प्रकारे गंध वगैरे झालेला आहे आणि आपण दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर अशा प्रकारे आपण, काय छान वाटतंय ना कपाळावरती गंध लावल्यानंतर. हो, मी मराठी आहे, तुम्ही? मी पण मराठी. जय महाराष्ट्र. अशा प्रकारे आपण लाईन मध्ये उभं राहिलेलो आहोत. हे पहा, खूप जवळ आहोत आपण. प्रसाद घेऊया. या साईडला सगळं शूज वगैरेची व्यवस्था केलेली आहे. आता आपण शूज वगैरे घालूया. दर्शन झालेलं आहे, शूज घालूया. तर इथे तुम्हाला स्टॉल दिसत आहेत, फेटे वगैरे मिळतात इथे. हे पहा, फेटे विकायला ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर wow, you look so stunning.
Thank you.
And you want to
Authentic Ayurvedic skincare and wellness brand called Abja.
Ah, that's nice. हे लिटिल असे टेंट आहेत आणि त्याच्यामधून हे असं विकण्यासाठी वगैरे ठेवलेलं आहे. हे पहा, आणि परत हा असा आजूबाजूचा परिसर. तर मंडळी, थोड्याच वेळामध्ये विसर्जनाला सुरुवात होईल, विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात होईल. तर फायनल आरती, विसर्जनाच्या पूर्वीच्या आरतीला आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल.
तर मंडळी, ती वेळ आता आलेली आहे. बाप्पाची मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जात आहेत. तर लवकरच आता विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात होईल. अशा प्रकारे बाप्पाचा रथ तयार केलेला आहे आणि इथे हे असं पुढे लेझिम पथक आहे. अशा प्रकारे बाप्पाची मिरवणूक थोड्याच वेळामध्ये निघणार आहे विसर्जनासाठी.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. आणि हे पहा, अशी मिरवणूक निघालेली आहे बाप्पाची. पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे.
हे पहा मंडळी, गणपतीची मिरवणूक पलीकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता. हे एक पाऊंड आहे, तळं आहे आणि ह्या तळ्याच्या अलीकडे आपण उभं राहिलेलो आहे आणि पलीकडे तिथे पहा विसर्जनाची तयारी सुरू आहे आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता विसर्जन पाहण्यासाठी आलेली मंडळी. हे पहा, विसर्जनाची तयारी सुरू आहे मंडळी. आणि हे पहा पाऊस आलेला आहे. हे पहा बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा जोरदार पावसाचे सरी आलेले आहेत. हे पहा, हे पहा तुम्ही तळ्यामध्ये पाहू शकता. हे बघा.
विसर्जनापूर्वीची आरती सुरू आहे पहा. तर मंडळी, अशा प्रकारे गणेश विसर्जनाचा सोहळा नुकताच पार पडला. गणपती बाप्पा आपल्या गावी गेलेले आहेत. पुढच्या वर्षी येण्याचा वादा करून ह्या वर्षी निघून ते आपल्या गावी गेलेले आहेत. तर हा व्हिडिओ मंडळी तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. हे पहा विसर्जनाला आलेल्या लोकांची गर्दी. तो म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye. जसे गणपती बाप्पा आपल्या घरी आपल्या गावी गेलेले आहेत त्याचप्रमाणे सगळे लोक पहा विसर्जनासाठी आलेले आपापल्या घरी जाण्यासाठी निघालेले आहेत.